ही धक्कादायक घटना पुण्यामधून समोर आलेली आहे. हनी ट्रॅप टोळीमध्ये पुणे शहर पोलीस दलातील PSI असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. त्या PSIचं नाव होतं काशीनाथ मारुती उभे असं 55 वर्षाच्या PSIचं नाव आहे. त्याच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. टोळीतील महिलांना अटक केल्याची चाहूल लागताच उभे या PSIने पळ काढला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. आता त्यानं असं काय कांड केलेलं आहे पहा. ज्येष्ठ नागरिकांना वेगवेगळ्या बहाण्याने ओळख वाढवून हनी ट्रॅपमध्ये फसवल्याचा प्रकार समोर आलाय. धक्कादायक म्हणजे या प्रकरणाचा मास्टरमाइंड विश्रामबाग पोलीस ठाण्याचा PSI Kashinath उभे आहे. विश्रामबाग पोलिसांनी त्याच्याकडे आलेल्या तक्रारीवरून टोळीतील 3 महिलांना 1 ऑगस्टला अटक केलेली आहे. न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. त्यातील एका महिलेवर कोल्हापूर येथील शहापुरी पोलीस ठाण्यात डॉक्टरला 50 लाखांची खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल केला असल्याचे पोलिसांनी सांगितलेले आहे. टोळीने अशा प्रकारे आणखी काही जणांना जाळ्यात खेचून लुटल्याचा संशय आहे. बदनामीच्या भीतीपोटी त्यांनी तक्रारी दिल्या नसल्याची माहिती आहे. या प्रकरणी 64 वर्षीय नागरिकांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विश्रामबाग पोलिसांनी 3 महिला आणि 1 पुरुषाविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. आता या ज्येष्ठ नागरिकासोबत काय झालेलं पहा. फिर्यादी ज्येष्ठ नागरिक एका खाजगी कंपनीतून निवृत्त आहे. एका आरोपी महिलेने त्याच्याशी ओळख करून घेतल्यानंतर आजारी असल्याचे सांगत उपचारासाठी दोनदा पैसे मागून घेतले. ते परत देण्याच्या बहाण्याने सोमवारी दुपारी अलका टॉकीज चौकातील एका लॉजवर बोलवून घेतले. थोड्या वेळ गप्पा मारल्यानंतर रूममध्ये 2 महिला आणि 1 पुरुष घुसले. त्यांनी महिला हक्क संरक्षण समितीच्या सदस्य तर पुरुषाने पोलीस असल्याचे सांगत या ज्येष्ठ नागरिकाला चापटी मारण्यास सुरुवात केली आणि अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. तेव्हा सोबत असलेल्या महिलेने देखील कांगावा केला. यानंतर ज्येष्ठ नागरिकाकडे 5 लाखांच्या खंडणीची मागणी केली. तडजोडी अंती 3 लाख द्यायचे ठरले. या टोळीने ज्येष्ठ नागरिकांच्या खिशातील 20,000 रुपये काढून घेतले. तसंच ATMमधील 60,000 काढण्याची त्या ज्येष्ठ नागरिकाला विनंती केली. कारमध्ये त्याला कोंबून कर्वे पुतळ्याजवळ नेले. तेथे एका सराफा दुकानात अंगठी विकायला लावली. मात्र दुकानदाराने बदल्यात सोने द्यावे लागेल असे सांगितल्याने तो डाव फसला. यानंतर ज्येष्ठ नागरिकाला ATM सेंटरमध्ये पाठवले, परंतु त्याने चुकीचा पिन टाकल्याने पैसे निघाले नाहीत. यामुळे त्याला मारहाण करत घरातून चेक आणून देण्यास दम दिला. मग काय झालं, तेथून संधी साधत त्या ज्येष्ठ नागरिकाने पुढील चौकातून रिक्षा पकडत पळ काढला.
पोलीस अधिकाऱ्यानेच हनी ट्रॅपचं रॅकेट चालवलं म्हणजे रक्षकच भक्षक बनत असल्याचा प्रकार आहे. सुदैवाने पोलीस असूनही विश्रामबाग पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केलेला आहे. हा PSI मात्र सध्या फरार आहे. जर तुम्हाला कोणी अनोळखी व्यक्ती किंवा अनोळखी ठिकाणी बोलवत असेल तर तुम्ही 10 वेळा विचार केला पाहिजे. अशा PSI सोबत काय केलं पाहिजे आता तुम्हीच ठरवा. आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा की या PSIला नक्की शिक्षा काय झाली पाहिजे. तर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.